मुलांच्या छोट्या भुकेसाठी आपण घरामध्ये काही ना काही स्नॅक्सचं बनवतच असतो. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून खूप पौष्टिक असा स्नॅक्सचा हा प्रकार बनवून दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचे. घरातली कुठल्याही वाटीने तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घेऊ शकता. साधारण 300 ग्राम हे पीठ असेल. स्टँडर्ड कपमधला 3/4 नंबरचा कप आहे, तर एक छोटा कप इथे मी रवा घेतलेला आहे. कुठल्याही छोट्या वाटीने तुम्ही ते रवा मोजून घेऊ शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे, पाव चमचा हळद घालायची, सोबत एक मोठा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. सोबतच यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे, सोबतच एक छोटा चमचा ओवा घालायचा आहे आणि ज्या चमच्याने ओवा घातला त्याच चमच्याने एक चमचा जिरे घालायचे. जिरे इथे आपण कच्चे वापरले. आपल्या घरातलं रोजच्या वापरातलं जे तेल असतं त्याचं मी मोहन घातलेलं आहे. तेल चांगलं कडक गरम करून घेतलं, त्यानंतर याच्यामध्ये घालायचे. सोबत एक मोठा चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी हलकी अशी रोस्ट करून घेतली होती, आता ती याच्यामध्ये अशी कुस्करून घातली. हाताने सर्व साहित्य एकत्र करायचे, एकजीव करायचे, म्हणजे सर्व मसाले पिठामध्ये चांगले मिक्स होतील. आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. ही कणिक आपल्याला पुरीच्या पिठापेक्षा घट्ट मळायची. थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशा स्वरूपाची कणिक मळून घ्यायची. साधारण एवढं पीठ मळण्याकरता ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं होतं त्या वाटीनं अर्धी वाटी ते पाणी घातलेलं आहे. इथे आपल्याला एक साठा तयार करायचा. एक छोटा चमचा तूप घेतलं आणि तेवढंच कॉर्नफ्लॉवर घेतलं, चांगलं मिक्स करायचे. अशा पद्धतीची स्मूथ पेस्ट तयार करायची, तुम्ही इथे पाहू शकता. पुन्हा एखाद मिनटं पीठ अशा पद्धतीनं चांगलं मळून घ्यायचं. हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं नाही, कारण गव्हाचं पीठ आहे आणि यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटू शकतं किंवा अजूनच ते सॉफ्ट होऊ शकतं. त्यामुळे लगेचच आपल्याला हे स्नॅक्स तयार करायला घ्यायचे. अशा प्रकारचे 4 मी ते गोळे तयार करून घेतले. थोडंसं पीठ घेतलं आणि लाटण्याकरता छोटंसं ताट घेतलेलं आहे, तर हे मी ताटावरच लाटणार आहे. पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची, जेवढी शक्य असेल तेवढी पातळ लाटायची. आता मग अशी आपण जो साठा तयार केला होता तुपाचा आणि कॉर्नफ्लोअरचा, तो याच्यावरती आपल्याला थोडासा लावून घ्यायचा, खूप जास्त लावायचा नाही. आता यावरती थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं भुरभुरून घेतलं आणि सगळ्या साईडनं असं लावून घेतलं. आता एक साईड आपल्याला फोल्ड करायची, याला थोडं हलकंसं प्रेस केलं आणि दुसरी साईड पुन्हा आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करायची. आता ही दुसरी साईड पुन्हा पहिल्या साईडवरती अशी टाकून घ्यायची. आता छान अशा प्रकारची एक रिबीन तयार होती. तर ही रिबीन आपल्याला अशीच कट नाही करायची, थोडंसं याला पुन्हा एकदा बेलण्यानं लाटून घ्यायचे, पातळ करायची, जेणेकरून हे छान कुरकुरीत तळल्या जाईल, खूप जास्त तेलकट होणार नाही. आता चाकूनी थोड्या थोड्या अंतरावरती अशा पद्धतीनं काप लावून घ्यायचे, खूप जास्त अंतर ठेवायचे नाही. व्हिडिओमध्ये जसं आहे सेम पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. सेम पद्धतीमध्ये सर्व अगोदर करून घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला तळायला घ्यायचे. गॅसवरती अगोदरच तेल गरम करायला ठेवलं, तेल चांगलं गरम होऊ दिलं. हाईटवरती आपल्याला चांगले हे तळून घ्यायचे आहे. तर साधारण जेवढे तेलात मावतील तेवढे एकदा तुम्ही घालू शकता. एक एक करून टाकायचे, म्हणजे एकावर एक पडत नाही किंवा एकमेकांना ते चिटकणार नाही. तर साधारण 1-2 मिनटं मी असेच हाईटवरती तळू दिले. त्याच्यानंतर याला आपल्याला झाऱ्या लावायचे आणि सगळ्या साईडने एकसारखे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे. घरातल्या मोजक्या साहित्यात तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी असेल किंवा तुम्हाला कुठे प्रवासात न्यायचे असेल तर अशा पद्धतीचा स्नॅक्स तुम्ही तयार करून नेऊ शकता. साधारण एक 10 ते 15 दिवसासाठी हा स्नॅक्स छान आरामात टिकतो. मध्ये मध्ये झारे लावून चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळू द्यायचे. हे पीठ भिजवताना फक्त तेल आपल्याला कडक घालायचे आणि पीठ हे मळताना घट्ट असं मळायचे. त्याच्यानंतरच हे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतील. तर सेम अशा पद्धतीनं संपूर्ण हे स्नॅक्स तळून घ्यायचे. तर हे चवीला खूप छान लागतात आणि मस्त तयार होतात. तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.